Ahmednagar येथील बन्सी महाराज मिठाईवाले या नावाचं दुकान आहे. त्या दुकानाचे मालक आपलं दुकान बंद करून मालक धीरज मदनलाल जोशी हे घरी जात असताना रात्री दहा वाजताच्या सुमारास त्यांच्या घराजवळ दोन इसमांनी मोटारसायकलवर येऊन त्यांच्यावर तलवारीनं प्राणघातक हल्ला करून पळून गेले होते. सदर घटनेबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शेहेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, पाचशे चार, चौतीस सह आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं आणि व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर घटनास्थळी माननीय राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक Ahmednagar, पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा Ahmednagar यांनी गुन्हा ठिकाणी भेट दिली होती. भेट दिल्यानंतर सदरची घटना ही जबरी चोरीच्या उद्देशानं झाली असल्याची शक्यता होती आणि यापूर्वीही Ahmednagar शहरामध्ये व्यापारी यांना मारहाण करून त्यांच्याकडनं रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरीच्या घटना घडलेल्या असल्यानं श्रीयुत राकेश ओला साहेब यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा Ahmednagar यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे तसंच पोलीस अंमलदार संदीप पवार, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाणे, फुरकान शेख, विशाल दळवी, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, प्रमोद जाधव, सागर ससाणे, रवींद्र घोंगासे, रणजित जाधव, संतोष खैरे, रोहित मिसाळ, संभाजी कोतकर, अर्जुन बडे यांचं पथक तयार करून आरोपीची माहिती काढणेकामी पथकास सूचना देऊन पथक रवाना केलं होतं. प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.